तर हे बघा मित्रांनो, नदीवर तर आलोय आपण. तर आजचा प्लॅन आहे ना मित्रांनो आपला ताट आणि मासे पकडायचा प्लॅन आहे. पण नदीला खूपच जास्त पाणी आहे, बघू जमतंय का. आणि त्याचबरोबर मित्रांनो जाळं पण आणलंय आपण बारकं, त्याने पण बघूयात मासे पकडता येतात का, आणि खेकडे पण ट्राय करूयात. तर हे बघा आपण खेकडे आणले, तर हे खाद्य म्हणून वापरणार आहे ताटांना लावायला. आणि असे का ते बघा तिकडं लगेच आले आले खेकडे पकडायला लागले. हे गराटीने खेकडे पकडायला लागले. लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये आपण गराटीने मस्त खेकडे पकडले होते आणि भरपूर भेटले आपल्याला. तर चला वेळ न घालवता आपण आता सुरुवात करूयात मासं पकडायला. तर हे बघा मित्रांनो, आपण ताट आणले, दोन ताटं ऑलरेडी बांधून आणले घरूनच. आणि म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे मासे पकडायचे आपल्याला. एक तर हे ताटाने व्हिडिओ बघितले असतील तुम्ही, ताटांचे मासे एकदम भारी असतात, ते पण पकडायचे तर. आणि आपण परत आणि एक ताट मोकळं ताट पण आणलंय, जेणेकरून आपल्याला आहे ना ते जी बाडगी पद्धत असेल ना मासे पकडायची, त्याने पण आपण ट्राय करणार आहे, त्याने पण बघूयात. तर आणि अजून पण बघा जाळं पण आणलंय आपण, हे मळे माशांचं जाळ आहे मित्रांनो, हे पण आणलंय आणि हे पण टाकून बघायचंय. म्हणजे आपण बरेच प्रकारे मासे एकाच व्हिडिओमध्ये आपण बरेच प्रकारचे मासे पकडणार आहे. तर बघूयात आधी सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना ते जाळ टाकून घेऊ, म्हणजे मग त्याला मासे अडकतात का. आणि तोपर्यंत जाळ टाकलं ना का त्याच्यानंतर आपण हे ताट वगैरे लावूयात बाकीचे. सोडून देते रे बारीक आहे, सोडून देते मी. याला नाही गाडी राहू दे, चल जाळं टाकून घेऊ.
हे बघा हृदय इकडे चाललंय त्याचा पाण्यामध्ये खेळ सुटलाय गडी. बघू झालं का? ते खेकडे जे आपण आणले होते त्याचं बघा असं बारीक हे करून घेतलंय. ते आपल्याला त्याने मासे पकडायचे तर ताटांमध्ये टाकण्यासाठी ते बनवून घेतले बघा कसं. तर आता ताट लावूयात. ताट तर काय आपण घरूनच बांधून आणलेत आणि आपलं जाळं पण तोपर्यंत जाळ्याला काय मासे वगैरे लागतात का बघूयात, ट्राय करूयात मित्रांनो. कारण ह्या टायमाला आता जरा मासे कमी लागतात, जास्त लागत नाही. आणि ताटांचे मासे तर आपण दिवाळीत पकडत असतोय, आपण पहिल्यांदाच ह्या टायमाला आलोय. तर हे बघा आपण ताट बांधून आणलेत मित्रांनो. आणि हे बघा मध्ये बीळ पाडलंय. नेहमीप्रमाणे आपलं ताटांचे मासे पकडण्यासाठी ही पद्धत वापरली जाते नेहमी. तर त्याच्यासाठी आपण हे खेकडीचं जे बारीक केलेलं हे असं लावायचं याला, आणि आतमध्ये पण थोडंसं टाकायचंय, जेणेकरून आतमध्ये मासे गेले ना तर ते आतमध्येच थांबतील. आणि आपण जास्त ताटं नाही आणले, दोनच ताटं आणले तर, कारण आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मासे पकडायचे होते आणि ताटांना भरपूर वेळ जातो मित्रांनो, कारण ताटं जास्त वेळ ठेवायला लागते नाही. तर हे दोनच ताटं आणलेत आपण आणि हे आता आपण लावूयात जाऊन. आपलं जाळं बघा इथंच आहे, जाळ्यामध्ये इथे ना मासा होतो. मासा तर भेटलेला आहे आपल्याला पहिला बघा. जाळ्यामध्ये अडकू शकतात मासे. एक लागलाय म्हणून पण गेलं, तो पण गेला, मारला नव्हता. काय राव. तर आता आपण ही ताट मित्रांनो डायरेक्ट तशीच लावायचे, त्याला काय कपडा वगैरे काय बांधायचं नाही, फक्त आपण त्याच्यामध्ये दगडी ठेवणार आहे. तर हे जे खाद्य आहे ना ते सगळ्यात पहिल्यांदा आपण ताटाच्या सर्व लावून घेणार आहे खाली. हे बघा असं खाली लावून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये दगडी अशा रचायच्या आता मस्तपैकी. तर हे आधी खाली लावून घेऊया त्याच्या ताटाच्या, म्हणजे याच्यात वास पसरेल आणि मासे आले ना त्या दगडींच्या आतमध्ये ते तसेच राहतील. ते मोठे मोठे नको पडू, बारीक बारीक पाहिजे.
एवढं वरून नका ना घेऊ.
हृदय ते ताट उचलून ना बाळा. ओके, हे पण दोन ताट मित्रांनो आपण मांडून ठेवलेत. बघू मासे भेटत आहेत का नाही. मासे काही दिसत नाहीत पाणी जास्त असल्यामुळं.
गेली ती.
क्लिप पळाली का?
हम्म.
दिसली तुला?
हो.
काढू का आता? काय काय उपयोग नाही रे.
राहू दे.
अरे मासे आले ते एक नंबर.
आताच टाकलेत.
हा म्हणजे खेकडे आलते ना, आलेत का मासे त्याच्यावर? आले आलेत मासे.
आ? बघू.
हे बघ, हे बघ.
हा, आलेत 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 आलेत, खूप आलेत.
हा हा ना, चल सोडू चल. अरे खेकड नसते आले तर एक नंबर मासे आले असते.
सोडून टाकाय.
अगं मस्त मासे आले असते जर नसते ना आले ते खेकडवर त्याच्यावरती चांगले मासे आले असते. त्याच्यात ते आलं ना त्याच्यामुळे. हे बघ <laughs> पितोळे आलं काय नुसते. अरे अरे केलं बरं, पितोळे आलेत नुसते. आणि मुरे पण आलेत. हे बघा मुरे आले तर पितोळे आले तर भरपूर आले असते रे, पण ते कसं ना याच्यामुळं नाही का. हे बघ खेकडीने खाल्लं रे. हे बघ, हे लय वेळ झालं ना, हे बघ लगेच खेकडीने कसं खेकडी जाळा पण तोडतात आणि मासे पण खाऊन घेतात. मस्त आलेत मासे.
हो, किती जड आहे रे. बरं मासे आले नाही त्याच्यात?
पण आहे.
नाही मासे आले का? हो, एक पण नाही आला.
हा बघ दगड.
त्याच्यात बघू चल बरं, कसं ते बरं
चला. Come on, come on.
वासा ना रे, याच्यामध्ये पण मासे नसतील पण एवढे मोठे दगड आले होते, मासे काय फिरणार त्याच्याविषयी. बरं याच्यामध्ये पण नाही मासे आले ना,
आले असतील ना.
याच्यामध्ये पण मासे नाही आले.
आलाय.
हे नाही रे, एक पण नाही आला.
आले थोडे थोडे. एक पण नाही.
तर मित्रांनो आपली ही पद्धत आहे ना, ही फक्त उन्हाळ्यामध्ये चालते. या पद्धतीने काय आता आपल्याला मासे आलेले नाहीत. ताटांना आणि जाळ्याला मासे आलेत. आता आपण आहे ना ताटाने जाळ्याने मासे पकडूयात. आता
आपलं काय तो टाकून दे. नाही, आई वय वय.
संध्याकाळ होत आले आणि आता आपण चाललोय घरी. आणि आशिकाचं सगळं आहे बघा चाललंय भरायचं काम, कारण मासे काय आपल्याला भेटले नाही. चला तुम्हाला दाखवतो एकदा मासे किती आपल्याला भेटलेत ते. जाळ्याला थोडेसे मासे भेटले, ताटाला नंतर पहिल्या सुरुवातीला आले होते थोडेसे, त्याच्यानंतर काय आले नाही. बघू ना, दाखव जरा. तर मी तुम्हाला शेवटचे मासे दाखवतो. हे बघा, तर आपल्याला एवढे मासे भेटले, ते पण फक्त जाळ्याने आणि याने आपलं ताटाने थोडेसेच भेटले त्याच्यामध्येच ते. आणि जे आपण दुसरी एक पद्धत वापरली होती त्याच्यामध्ये काय मासे आले नाही. चला तर मित्रांनो परत एकदा ट्राय करूया. थोडं पाणी कमी झाल्यावरती ताटांचे मासे किंवा बाडगी पद्धतीचे मासे तुम्हाला पाहायला भेटतील. पुढे आपण बनवूया त्याचे व्हिडिओज. चला भेटूयात आता असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.
Audio Jungle.